लहान होतो तेव्हा मला असं वाटायचं की म्हणजे मला कोणतरी बोललेलं की अरे ज्या गाण्यांमध्ये अल्ला बिल्ला येतं ना ते मला आवडत नाही. आणि लहान असतो तेव्हा अशी मतं इम्पॅक्ट करतात, पण मी बोललो यार मला अल्ला के बंदे गाणं जाम आवडतं, तर ते इरिजिस्टिबल गाणं आहे ते. मग नंतर मला कळालं की मीराबाईंच्या रचना पण बऱ्याच पाकिस्तानी गझलकारांनी ह्यांनी त्यांनी घेतल्या आहेत. म्हणजे सासो की माला ही पण मीराबाईंची हे आहे, लिखावट आहे. आणि म्हणजे जर का ती लोकं उचलतात यार प्रॉपर विदाऊट एखादी लाईन न बघता. आणि मला वाटतं कलेला धर्म नसतोच. माझ्या आवडते काही शेर घेतोय ए के शेख सरांचे, खूप भारी आहेत हा. पोचव मजला पहिलं तीरावर या अल्ला, पोचव मजला पहिलं तीरावर या अल्ला, आपल्या हाती घे माझा कर या अल्ला. जगतामधली संपव सगळी ही दुःखे, जगतामधली संपव सगळी ही दुःखे, वा काळीज मम दगडाचे कर या अल्ला, वा काळीज मम दगडाचे कर या अल्ला.